नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अद्वैतच्या गाडीचे ब्रेक रोहिणीने फेल केले असतात, त्यामुळे आता गाडीवरचा त्याचा कंट्रोल सुटतो. इकडे मात्र सगळ्यांना घरामध्ये चिंता असते आणि सगळेजण देवापुढे प्रार्थना करत असतात. दुसरीकडे दिवा विझत असतो, त्यामुळे आता आबांना फार काळजी वाटू लागते आणि आमच्या मुलांचं रक्षण कर असं ते म्हणू लागतात. तेव्हा सरोज त्यांना समजावते, आबा असं काही होणार नाही, तुम्ही काळजी करू नका. परंतु आता आबा म्हणतात काय करणार, देवी संकेतच असे देते आहे, त्यामुळे खूप भीती वाटते आहे. दुसरीकडे आता अद्वैत आणि कलाची गाडी मात्र जाऊन एका झाडाला जोरात ठोकते आणि त्यांची गाडी बंद होते. आणि इकडे मात्र देवापुढील दिवा विझतो आणि त्यामुळे घरातील सगळेच जण प्रचंड घाबरतात की देवी माता आमच्या मुलांचं रक्षण कर, हा कुठला संकेत आहे, ते प्रवासाला गेलेले आहे. तर रोहिणी मनाशी म्हणते, हो त्यांचा वर जाण्याचा प्रवास आता एकदम उत्तमरित्या पार पडणार आहे. दुसरीकडे नैना वैतागते, मला या राहुल बरोबर पण बाहेर जाता आलं नाही. इतक्यात रजनी खालनं आवाज देते की कोणीतरी तुला भेटायला आले आहे, त्यामुळे ती खूपच वैतागते आणि खाली येऊन रजनीवरच ओरडायला सुरू करते. तेव्हा रजनी तिकडे बोट दाखवते, बघ कोण आलं आहे. आणि आता जेव्हा नैना मागे फिरून बघते तेव्हा सौरभला घरात बसलेलं बघून आता नैनाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ती धावतच त्याच्याकडे जाते आणि तू इथे काय करतो आहेस, प्लीज तू इथने जा, मला कुठलाही तमाशा नको आहे. तेव्हा तो म्हणतो, आता लक्षात ठेवायचं मी इथपर्यंत आलो आहे ना, त्यामुळे मी काय करू शकतो. आणि इतक्यातच रजनी आता पाणी घेऊन येते. तेव्हा मात्र तो रजनीला विचारू लागतो, ही काळजी वगैरे घेते ना, औषधं वगैरे सगळे, म्हटलं आता हिला बाहेर येणं शक्य नाही, आपणच जाऊन भेटावं. तेव्हा मात्र रजनी म्हणते, हो तुम्ही बघितलं ना आत्ता कशी धाडधाड उतरत आली, तुम्हीच समजावा जरा हिला. आणि तेव्हा आता सौरभ तिला समजवतो. दुसरीकडे मात्र अद्वैत गाडी बघत असतो की काय झालं आहे. इतक्यातच तो कलाला बाहेर येण्यासाठी सांगतो, परंतु कलाला लागल्यामुळे कला बाहेर येऊ शकत नाही. अद्वैत मात्र आता तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आणि तिला लागलं आहे पायाला हे त्याच्या लक्षात येतं, म्हणून तो हळूहळू तिला एका जागेवर व्यवस्थित बसवतो. आणि दुसरीकडे मात्र आता नैना सौरभला बाहेर सोडवायला आलेली असते. हे मात्र संगीता बघते आणि संगीता त्याला ओळखते, तुझं काय चाललं आहे असं म्हणून ओरडते. आणि इतक्यात वैतागलेली नैना संगीताचा हात झटकते, त्यामुळे संगीताचं डोकं दरवाजावर आपटतं आणि हे मात्र रजनी बघते. तिथे रोहिणी पण येते. रजनी मात्र ताबडतोब पळत येते आणि आता मम्मा तुला लागलं का असं नैना विचारते. तर मात्र ती म्हणते, हा घाव भरल पण मनावरचे दिलेले घाव कधीच भरणार नाही, बाजूला हो तू, माझा हात सोड असं म्हणून ती नयनाचा हात झटकते. तेवढ्यात रजनी तिला सावरते, वहिनी काय झालं, कशा पडल्या तुम्ही, लागलं का? आणि ती नयनाला ओरडते, मायलेकींचे भांडणं होत असतात म्हणून कोणी आईला ढकलतं का? तरीसुद्धा आता नयनाला काही फरक पडत नाही, फक्त ती मम्मा तुला लागलं का विचारते. तर आता संगीता तिचा हात झटकते. दुसरीकडे सरोज आणि श्रीकांत काम करत असतात. तेव्हा मात्र आता श्रीकांतला ऑफिसमधनं फोन येतो की कला मॅडमच्या परमिशनशिवाय पुढचं काम होणार नाही. त्यामुळे श्रीकांत चिडतो आणि सरोजला बोलून दाखवतो, प्रत्येक ठिकाणी कला कला, आता काय हिच्या समोर हिची परवानगी घेऊनच आपली कामं होणार आहे का, असं बोलणं दोघांमध्ये सुरू असतं. दुसरीकडे आता अद्वैत मात्र खूप फोन करतो, परंतु फोन लागत नाही म्हणून एक रिक्षा समोरनं येताना दिसते, तर मात्र तो रिक्षाला थांबवण्याचाही प्रयत्न करतो, परंतु रिक्षाही थांबत नाही आणि त्यामुळे त्यांना लिफ्टही मिळत नाही आणि ते त्या जंगलातून कुठे बाहेरही पडू शकत नाही. इकडे मात्र आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की कलाच्या पायाला खूप लागलेलं असतं, त्यामुळे अद्वैत तिथे औषध लावायला जातो, परंतु ती जखम बघून तो पटकन उभा राहतो आणि तिथे कसं मी लावू असं विचारतो. कला म्हणते म्हणजे, तेव्हा तो म्हणतो म्हणजे अगं असं म्हणायचंय जखम फार मोठी आहे असं म्हणून तो विषय बदलतो. दुसरीकडे दोघांचाही फोन लागत नाही म्हणून घरचे खूप काळजीत असतात. आबा म्हणतात दिवा विझल्यामुळे तर मला अजूनच चिंता वाटते आहे. इकडे रात्र होते आणि अद्वैत कुठे दिसत नाही म्हणून कला त्याला पूर्ण सगळीकडे शोधू लागते आणि जंगल असतं त्यामुळे कला खूपच घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.